येतो त्यावेळेस आपण काहीतरी शिकतो, समजतो, चार लोकांकडून ऐक काही ऐकायला मिळते आणि आपलं मानसिक पण समाधान होते.
कोण एकटंच काय काय?
शब्दाची घेवाणदेवाण होते, व्यवहाराची घेवाणदेवाण होते, ओळखी होतात, कोणाच्या लग्न संबंधाचे पण व्यवहार याच्यातून होतात. आणि म्हणून हे गेट टुगेदर महत्वाचं आहे, कळलं की नाही? आणि म्हणून दोन शब्द अत्यंत कल आता आपण उद्या नाही नसणार आहे जगामध्ये, काही लोक आजच पुढच्या पर्यटनाला पण नसणार. वेळ महत्वाची आहे, काळ महत्वाचा आहे, क्षण महत्वाचा आहे, कल नाही रहेंगे. आणि म्हणून आजच याचा आनंद लुटा. आमचे गुरुजी म्हणतात नेहमी आनंद लुटा. आपण आनंद लुटायला आलो, खरंच आनंद लुटायला आलो ना. अरे उद्या कोणी ठेस लागली तर पडला तर काय होईल? उद्या कोरोना काळात, कोरोना काळात किती लोक गेले, अचानकच काय एखादी साथीचे रोग सुरू झाला तर कोणी यातल्यावरती बी दिसणार नाही, कळलं का नाही? आणि म्हणून प्रेमाचे शब्द, शब्द इतके कणखोर असतात, आर पार घुसतात. शब्द तलवारी पार असतात, शब्द संसाराच्या राख रांगोळ्या करतात, शब्द माणसाला जवळ करतात, शब्दच माणसाची मैत्री करतात, शब्दच माणसाची ओळख करतात. आणि म्हणून प्रेमाचे शब्द बुद्धांना सांगितलं सम्यकवाणी की प्रेमानं माणसं जोडा, रागानं काही होणार नाही. आमचे गुरुजी खुसूनच सांगतात, कोणी किती बोलत हसतच बोलत असतात प्रेमाचे शब्द, कारण माणसं जोडायचे आहेत आपल्याला. आणि म्हणून प्रेमानं गोड बोल आहे रे त्याचं मोल, प्रेमानं गोड बोल आहे रे त्याचं मोल, काय नेशील तू सोबतीला, पुन्हा जन्म नाही तुला, के पुन्हा जन्म नाही तुला. राग आणि द्वेष वैर हे कशासाठी. एक माचीसची काडी लावली ना, दोन मिनिटात सरण जळते. ना राग राहत, ना लोभ राहत, ना वैर राहत, ना निंदा राहत. जीवनभर निंदेतच आपण वेळ घालवतो. माझा मानसन्मान झाला नाही, मला शाल टोपी दिली नाही, माझा सत्कार केला नाही, मी काय वर्गणी दिली नाही. लक्षात ठेवा, राग आणि द्वेष वैर हे कशासाठी, कायमचे ना कुणी कुणीही कुणासाठी. वादळ वारा येईल क्षणातच निघून जाईल, मग कळेल काय तुझला होत्याच नव्हतं होईल. वादळ आलं, घर उन्मळून पडतात, माणसं मरून पडतात, जनावरं मरून पडतात. राख रांगोळी होते संसाराची वादळानं, पण त्या वादळाच्या पाठीशी आपण लागत नाही, नंतर म्हणतो सावरून घ्या. तसंच हे जीवन आहे, सावरायचं आहे. राग आणि द्वेष वैर हे कशासाठी, कायमचे नाव कुणी कुणीही कुणासाठी. वादळ वारा येईल क्षणातच निघून जाईल, मग कळेल काय तुझला हो त्याच नव्हतं होईल. ही हाव जराशी आवर, स्वतःला जरा तू सावर, काय नेशील तू सोबतीला, पुन्हा जन्म नाही तुला, के पुन्हा जन्म नाही तुला. प्रेमान गोड बोल, गोड बोलण्याचं साधन आहे, एकत्र येण्याचं साधन आहे. प्रेमान गोड बोल. आणि म्हणून या महत्त्वप्रसंगी प्रेमानं बोलण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. आपसातले सगळे वैर मिटवायचे आहेत असा हा संकल्प आहे. या पर्यटनाच्या दिनानिमित्त आमचे सगळे मान्यवर या ठिकाणी बसले, ते पण वेळ अनमोल वेळ देतात. आमच्या गान कोकिळाताई भालेरावताई पण बसलेले आहेत, त्यांच्या आवाजाने मी पण भारावून गेलो आज. आवाज आवाज आहे, कळलं का नाही? आज आम्हाला संधी प्लॅटफॉर्म मिळाला ना. काल आम्हाला कोणी विचारत नव्हतं, आमच्या सावलीतच कोणी येत नव्हतं, एवढं आमची एलर्जी होती. पण आज कमीत कमी यायला लागले लोक, सलाम ठोकायला लागले, आहे का नाही? सफेद कपडे घालतो. आज आमची सगळी समृद्धी, सगळी भरभराट झाली बाबा त्याच्या पुण्यामुळे. पण त्याच्या पाठीशी तुम्हाला माहित आहे, सम डोंगरा माथ्यावरून ज्या वेळेस पाऊस पडतो त्यावेळेस धार बारीक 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 छोटी छोटी होत जाते, नंतर मोठी मोठी होत जाते, नदी होते, नदीचं रूपांतर महानदीत होते, नंतर ते सागराला जाऊन मिळते. समजलं ना? आता वाटते छोटं छोटं, हे पर्यटन लाखोचं आहे, लक्षात ठेवा. छोटं पर्यटन नाही. या ठिकाणी आलेल्या मुंबईच्या अनेक पट्ट्यातून आपली धम्मबांधव आलेले आहेत, ते गावाला जाऊन संदेश देणार आहेत की आम्ही पर्यटन करून आलो. आपल्या नातेवाईकांना सांगतील पर्यटन करून आलो, कळलं का नाही? आणि हा संदेश लोकांपर्यंत जाईल, मैत्री भावना वाढेल ना. आणि म्हणून बुद्धानं सांगितलं ही मैत्री भावना वाढेल. आणि म्हणून आज सर्वांच्या प्रती मंगलकामना. आपण सर्व उपस्थित झालेले आहात. आणि गुरुजींनी जरा दोन मिनिटाचीच वेळ दिली होती, जरा मी थोडासा मला वेळच दिला, चालते, तुमचं अभिनंदन करतो, तुम्हाला वेळ दिला. तर खरोखरच आनंदाचा क्षण आपण असा साजरा करूया आणि पुढच्या वेळी पण बोलू, आपण सगळे एकत्र येऊया. खूप आनंद वाटला या ठिकाणी. आणि आपली सुरुवात, आपला उगम, आपलं सर्वच गोष्टीचा जो उगम आहे तो जय भीम शब्दांना आहे. जय भीम नाही तर आपल्या जीवनाला रस पण नाही आहे, कळलं का नाही? आणि म्हणून हे चार ओळी मी गातो आणि माझे दोन शब्द संपवतो. परंतु या संपूर्ण टीमला शुभेच्छा देतो की असेच पर्यटन काढा आणि लोकांना उत्साह आणा. कारण आता मरगळलेलं जीवन ठेवू नका. सटकन उठून माणूस ताटकन उठला पाहिजे, किती वयाचा असू द्या तो झोपेतून उठलाच पाहिजे. चला पर्यटनाला, अरे माझे हातपाय दुखतात, आज माझं डोकं दुखते, आज माझी पाठ दुखते, याच्या सगळं निघून जाते या पर्यटनात. किती लोकांचं पाय दुखू द्या, लोक इथं सांगणार नाही, घरी गेल्यावर शांत झोपतील, कळलं का नाही? पण मात्र एकमेकाला सांगतील, अरे आम्ही गेलो, किती लोक भेटले, कल्याणचे भेटले, डोंबिवलीचे भेटले, बदलापूरचे भेटले, काय मजा आली हो, लक्षात ठेवा. आणि म्हणून अहो जय भीम तुम्हाला, तुम्हाला तुम्हाला आनंद आम्हाला पाहून तुमच्या प्रेमाला. अहो जय भीम तुम्हाला, तुम्हाला तुम्हाला आनंद आम्हाला पाहून तुमच्या प्रेमाला. अशीच ही मैत्री सदा राहू द्या, अशीच ही मैत्री सदा राहू द्या, सदा हसमुख तुम्हाला आता आम्हाला पाहू द्या. अहो जय भीम तुम्हाला, तुम्हाला तुम्हाला आनंद.